जिव्हाळ्याचे आरसे. आपल्या घरच्या भिंतींचा विस्तार करण्याचं सामर्थ्य कलेच्या परिस्पर्शात असतं. शब्दांच्या सोबतीनं माझी वाटचाल सुरू झाली आणि या वाटेवर मला एक एक सोबती मिळू लागली. बघता बघता एक प्रेमळ दिंडीत मी सहभागी झालो याची प्रचिती आली. आयुष्यात वाचकांचं आलेलं पहिलं पत्र कोणतं हे जसं सांगता येणार नाही, तसंच प्रत्यक्ष भेटलेला पहिला वाचक कोण हे सांगणं अशक्य आहे. परंतु लेखक वाचक हे एक जगावेगळं अतूट आणि मधुर नातं आहे. याचा आनंद मात्र गेली 25 वर्ष मी घेतो आहे. अत्यंत निरपेक्ष, फक्त निर्मत्सरी प्रेम करणारं हे नातं पावलोपावली सोबत करतं. अशा काही सोबत्यांची साथ संगत व्यक्त करण्याची संधी क्वचित मिळते. पण अशा किती जणांबद्दल सांगायचं हाही प्रश्नच आहे.